मित्रांनो, आज म्हाडाच्या कोकण मंडळाची जवळजवळ 5285 घरांची सोडत जाहीर झालेली आहे, त्याचा निकाल जाहीर झालेला आहे आणि जे जे अर्जदार या लॉटरीमध्ये विजेते ठरले त्यांना तसा मेसेज आला असेल, कन्फर्मेशन आला असेल आणि तुम्ही हा सोहळा लाईव्ह पाहिला असेल म्हाडाच्या जे काही यूट्यूब चॅनलवरून किंवा फेसबुक पेजवरून. नक्कीच अनेक अर्जदारांचं घराचं स्वप्न हे या निमित्ताने पूर्ण झालेलं आहे. जे जे अर्जदार या सोडतीमध्ये विजेते ठरलेले आहेत त्या सर्व विजेत्यांचा RK property न्यूजकडून खूप खूप अभिनंदन. आता सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न मित्रांनो, हे म्हाडाची लॉटरी लागल्याच्या नंतर तुम्हाला पुढे काय करायचं आहे, तुम्हाला पुढे प्रोसेस कशी असणार आहे, तुमचं देकारपत्र कसं येणार आहे किंवा इतर प्रोसेस आहे, होम लोन आहे, तुमची आर्थिक तडजोड आहे ती कशी करायची आहे, हे सगळं आज आपण सविस्तरित्या जाणून घेणार आहोत. नमस्कार मित्रांनो, कसे आहात सगळे, मजेत ना? स्वागत आहे आपल्या सर्वांचं या यूट्यूब चॅनलवरती ज्याचं नाव आहे RK property news. आता सगळ्यात महत्त्वाचं मित्रांनो, जी काही लॉटरी जाहीर झाली ती लॉटरीचा सोहळा तुम्ही पाहिला असेल, मान्यवरांच्या हस्ते, आपल्या राज्याचे उपमुख्यमंत्री यांच्या हस्ते ही सगळी सोहळा पार पडलेला आहे. पण आता मात्र सगळ्यात महत्त्वाचं आहे की पुढे काय करायचं. तुम्हाला लॉटरी लागलेली आहे, त्याच्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे घरे उपलब्ध करून देण्यात आलेली होती. त्याच्यामध्ये तयार घरे असतील, अंडर कन्स्ट्रक्शन असतील, अशी घरे या ठिकाणी उपलब्ध होती. आता जी तयार आहेत मित्रांनो, त्याच्यामध्ये सुद्धा वेगवेगळ्या योजनेचे वेगवेगळे नियम आहेत या पोझिशन संदर्भात. पहिला आहे की जी काही म्हाडाची 15% आणि 20% योजना आहे ती पूर्णपणे बिल्डरांची आहे आणि त्याच्यामध्ये जवळजवळ 80% घरी अंडर कन्स्ट्रक्शन आहेत. त्याच्यामुळं जी घरे अंडर कन्स्ट्रक्शन आहेत त्यांना बराच वेळ आहे जे काही पैसे भरण्यासाठी, देकारपत्र येण्यासाठी. पण देकारपत्र तुम्हाला आल्यानंतर जे काही म्हाडाची 1% रक्कम आहे म्हाडाकडे भरायची आहे, उर्वरित रक्कम ही बिल्डरांच्या ठरवलेल्या हप्त्यानुसार त्यांच्या शेड्यूलनुसार तुम्हाला भरायची आहे 20% आणि 15%साठी. दुसरी योजना आहे Mhada गृहनिर्माण योजना. त्याच्यामध्ये मित्रांनो म्हाडाचे जे काही घरे आहेत, मीरा रोड आहे, बाळकुम आहे, चितळसर मानपाडा आहे, वसई विरार या साईडला काही घरे आहेत, तर अशा घरांसाठी तुम्हाला म्हाडाचं जे काही शेड्यूल आहे पहिलं 25% आणि नंतर 75% याप्रमाणेच तुम्हाला घर म्हणजे घरांची किंमत भरायची आहे. ऑलमोस्ट सगळे घरे रेडी टू मूव्ह आहे, तयार आहे. त्याच्यामुळे तुम्हाला देकारपत्र मेल तुमच्या लॉगिनमध्ये उपलब्ध करून दिले जाईल. लॉगिनमधील देकारपत्र आल्यानंतर तुम्हाला तिथे शेड्यूल दिसेल, तुम्हाला कशी कशी रक्कम भरायची आहे. पहिले तुम्हाला किमतीच्या 25% रक्कम भरावी लागेल, नंतर किमतीच्या 75% रक्कम पुढील 3 महिन्यामध्ये भरावी लागेल. म्हणजे 25% रक्कम भरण्यासाठी 1.5 महिन्याचा कालावधी आणि 75% रक्कम भरण्यासाठी पुढे 3 महिन्याचा कालावधी तुम्हाला मिळणार आहे. पण म्हाडाची जी काही प्रायव्हेट बिल्डरांची घरे आहेत ती मात्र तुम्हाला त्या त्या बिल्डरांच्या नियमानुसारच तुम्हाला ते पैसे भरावे लागणार आहेत. ते जे शेड्यूल बिल्डरांकडून दिले जाईल त्या बिल्डरांच्या शेड्यूलप्रमाणे तुम्हाला ते पैसे भरायचे आहेत. भूखंडाचं सुद्धा सेम आहे, तुम्हाला 25 आणि 75% तुम्हाला भरायचे आहेत. जे आश्चर्य डेव्हलपर आहे तिथे सुद्धा तुम्हाला रेडी टू मूव्ह आहे, त्याच्यामध्ये सुद्धा जे काही 1% म्हाडाकडे उर्वरित बिल्डरांकडे तुम्हाला भरावी लागणार आहे. अशा प्रकारचे चार्जेस आहेत मित्रांनो, हे तुम्हाला त्या त्याप्रमाणे भरावे लागणार आहे. आता 15% आणि 20% यांना रक्कम कशी भरायची जर असा तुम्ही प्रश्न केला तर त्याच्या संदर्भात डिटेल हे म्हाडाने आपल्या बुकलेटमध्ये ऑलरेडी दिलेली आहे. बुकलेट आहे मित्रांनो, म्हाडाचे जे काही माहिती पुस्तक त्याच्यात पेज नंबर 33 वरती कोकण मंडळ अंतर्गत 20% सर्वसमावेशक योजनेतील लाभार्थ्यांनी म्हाडाकडे विकासकाकडे भरावायच्या किमती रकमेचा तपशील. त्याच्यामध्ये तुम्हाला म्हाडाकडे किती रुपये भरायचे आहेत 20%मध्ये आणि तुम्हाला बिल्डरांकडे किती रुपये भरायचे आहेत, एकूण किंमत काय आहे, हे सगळे डिटेल्स त्यांनी प्रत्येक याच्यावरती व्यवस्थितरित्या दिलेले आहेत, ते तुम्ही पाहून घ्या.
तुम्हाला जर सगळं जर कळालं नसेल तर त्याच्यावर तुम्ही वेगळ्या व्हिडिओ नंतर बनवेल, पण हे 33 पेज नंबरवरती 33, 34, 35, 36 या पेज नंबरवरती सगळे डिटेल्स तुम्हाला प्रोव्हाइड केलेले आहेत. नेमकं म्हाडाकडे किती रक्कम भरायची आहे आणि बिल्डरांकडे किती रक्कम भरायची आहे. आता सगळ्यात महत्त्वाचं मित्रांनो, ही रक्कम भरण्यासाठी तुमच्याकडे पैसे असणं आवश्यक आहे. जर पैसे नसतील तर तुम्हाला यासाठी होम लोनची तडजोड करून हे सगळे पैसे भरावे लागणार आहेत. आता लक्षात घ्या मित्रांनो, जे जे आपले जे जे सबस्क्रायबर आहेत, आपले जे जे शुभचिंतक आहेत, त्यांना विनंती आहे की जर तुम्हाला लॉटरीत घर लागलं असेल तर कृपया, जर तुम्हाला होम लोनची आवश्यकता असेल तर कृपया आम्ही दिलेल्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करा. आम्ही तुम्हाला या संदर्भात सर्वतोपरी प्रयत्न मदत करू. जर तुम्हाला खरंच होम लोनची आवश्यकता असेल तर आमच्याकडून जर होम लोन केलं तर त्याच्यामुळे आम्हाला सुद्धा काही अंशी आर्थिक मदत होऊ शकते आणि तुमचंही होम लोनचं टेन्शन हे कमी होऊ शकतं. आणि म्हणून मी जो काही नंबर तुम्हाला डिस्प्ले करतोय त्या नंबरवरती तुम्हाला कॉन्टॅक्ट करायचा आहे आणि होम लोनशी रिलेटेड तुम्हाला माहिती जाणून घ्यायची आहे. आमचे प्रतिनिधी असतील किंवा जे कोणी रिप्रेझेंटेटिव्ह असतील ते तुम्हाला याच्या संदर्भात नक्कीच माहिती देतील. प्रयत्न करा मित्रांनो, ज्या ज्या ठिकाणी तुम्हाला अशा प्रकारची अडचण येईल तुम्ही नक्कीच आमच्याशी कॉन्टॅक्ट करून हे सगळे होम लोनची प्रक्रिया तुम्ही पूर्ण करू शकता. जो नंबर मी डिस्प्ले करतोय, पुन्हा सांगतोय, या नंबरवरती तुम्हाला कॉन्टॅक्ट करायचा आहे. याच्यानंतर मित्रांनो सगळ्यात महत्त्वाचं आहे की पुढे तुम्हाला आता पजेशनच्या संदर्भात काही असेल तर ते पजेशनची डेट आहे ते नवी मुंबईची वेगळी आहे. 3-3, 4-4, 3-3, 4-4 वर्षानंतर पजेशन होणार आहेत. काहींचं पजेशन लवकर होणार आहे, काहींचं पजेशन डिले होणार आहे. त्याच्यामुळं घाई करू नका, गडबड करू नका. तुम्हाला देकारपत्र यायला थोडा वेळ लागेल, लगेच उद्याच म्हणजे वेळ लागेल म्हणजे तुम्हाला फर्स्ट इंटिमेशन लेटर येईल, पण देकारपत्र यायला तुम्हाला वेळ लागणार आहे, कारण अंडर कन्स्ट्रक्शन असतील तर ते घरे पूर्ण होईपर्यंत तुम्हाला देकारपत्र येणार नाही. पण जर 20% योजनेतील घरे असतील तर त्यासाठी म्हाडा तुम्हाला बिल्डरांशी कॉन्टॅक्ट करायला सांगेल. बिल्डरांकडे एक लिस्ट पाठवली जाईल, ते लिस्ट बिल्डरांना गेल्यानंतरच बिल्डर तुम्हाला एंटरटेन करतील. आज लॉटरी लागली, उद्या तुम्हीच लगेच बिल्डरांकडे जाल, विचाराल मला लॉटरी लागलेली आहे आणि मला असं असं प्रोसेस करायची, ते तुम्हाला काहीही माहिती देणार नाहीत. जोपर्यंत म्हाडा विजेत्यांची यादी बिल्डरांकडे पाठवत नाही तोपर्यंत बिल्डर तुम्हाला कुठलीही माहिती देणार नाही, तिथे तुम्हाला अलाउडसुद्धा करणार नाही, हे लक्षात घ्या. त्याच्यामुळं ही यादी जायला बराच वेळ लागू शकतो, काही महिने लागू शकतात आणि त्याच्यानंतर तुम्ही हे सगळी प्रोसेस करू शकता. तुम्हाला जर साईट व्हिजिट करायचं असेल तर तुम्ही त्या ठिकाणी तुमचं जे काही विजेत्यांचं लेटर आहे ते घेऊन तुम्ही नक्कीच त्यांना दाखवून तुम्ही साईट व्हिजिट करू शकता. घरं पाहायचे असेल पाहू शकता, तशी रिक्वेस्ट तुम्ही बिल्डरांना करू शकता, ते तुम्हाला अलाउड करतील. पण पजेशनच्या संदर्भात तुम्हाला आत्ता सध्या माहिती दिली जाणार नाही जोपर्यंत म्हाडाची यादी त्यांच्यापर्यंत पोहोचणार नाही. म्हणून पुन्हा एकदा ज्या ज्या विजेत्यांना या लॉटरीमध्ये घरे लागलेली आहेत त्या सर्व विजेत्यांचं RK property न्यूजकडून खूप खूप अभिनंदन. तुर्तास मित्रांनो इथे थांबतो, पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसह, तोपर्यंत आपली रजा घेतो. धन्यवाद.